तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये. तर बघा, खूप छान अशी सुरुवात झालेली आहे आणि आज आहे विजयादशमी. तर सगळ्यांना सर्वप्रथम विजयदशमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर बघा, सकाळी असं इतकं प्रसन्न वाटते ना. तर आमच्या इकडं 2-3 दिवस झालं पाऊस कमी झालेला आहे. नवरात्र चालू झाली तसं सारखा पाऊस होता, तर आता कमी झाला, त्याच्यामुळं खूप छान वाटायले आणि खूप दिवसानंतर सूर्यदेवाचं दर्शन झालेलं आहे आमच्या इकडं. तर आज आमच्या इकडं ना पुरणपोळीचा स्वयंपाक करतात, पण कोणी कोणी आमच्या इकडं लवकर स्वयंपाक करते आणि कोणी कोणी म्हणजे उशिरा करते. तर मी सकाळी सगळ्यांना जेवायला करून दिलं आणि नंतर स्वयंपाकाला सुरुवात केली. तर सुरुवातीला ना भाकरी करून घेतल्या 2-4 आणि मुलींसाठी खिचडी केलेली होती, तर भाकरी केल्या आणि आपल्याला ठेचा करावा म्हणलं थोडा. आणि आमच्या इकडं ना जर खायचा ठेचा जर करायचं म्हणलं तर खलबत्त्यातल्या ठेशासारखी चव मिक्सरला येत नाही बरं का. त्याच्यामुळे अगोदर भाकरी करून घेतली आणि नंतर थोडे थोडे तुकडे करून घेतले, कारण कुटायला जास्त त्रास होऊ नये किंवा लांब मिरची कुटण्याऐवजी बारीक तुकडे जर केले तर पटकन होतात. तर त्यामुळे मग असं बारीक तुकडे केलेले आहेत आणि भाजून घेतले. आणि नंतर ह्याच्यामध्येच ना लसूण आणि कच्चे शेंगदाणे टाकले, तर छान चव येते या अशा चटणीला. नंतर बघा असं कुटून घेतलेलं आहे. आणि मला तुमच्यासोबत हे एक शेअर करायचं आहे की तुम्हाला ना गंगाखेड माहिती असेल परभणी जिल्ह्यामधलं, तर तिथं ना खूप मोठा रथ विजयदशमीला फिरते बरं का. आणि नामामध्ये इतकी शक्ती असते ना, ती कशातच नाही. आपण श्री स्वामी समर्थ महाराजांचं नाव घेतलं तर टेन्शन असं मला तर वाटते बरं का कमी झाल्यासारखं. आणि तेच मी एक नामाविषयीच आज थोडं बोलणार आहे. आपण काय म्हणतो ना, पूर्वीच्या काळी यश असायची ना, तसंच आता एक काय म्हणतो आपण प्रवेशद्वार, तर प्रवेशद्वार आहे का नाही, तिथून एवढी मोठी गंगाखेडला प्रवेशद्वार आहे, तर तिथून रथ जातच नाही, कारण रथ एवढा मोठा असते आणि म्हणजे यश लहान आहे आणि रथ खूप मोठा आहे देवाचा. तर त्याच्यातून असं वाटतच नाही की तेवढ्या उंचीनुसार तेवढा रथ असा जाईल म्हणून बरं का. पण सांगू का खरं आश्चर्य म्हणलं तर तिथं इतकं असं सगळेजण गोविंदा गोविंदा व्यंकटरमणा गोविंदा जर म्हणलं का नाही, तिथं देव वाकल्यासारखा वाकत आहे बरं का. आणि त्या यशीमधून किंवा तिथून लगेच देव छोटा होऊन त्या ह्याच्यात मंदिराकडे जाते. तर एवढी आहे नामाची शक्ती. तर बघा भाकरी करून घेतल्या, सगळ्यांना जेवायला दिलं आणि नंतर मी लागले पुरणाला, कारण पुरणाचं जर म्हणलं ना लवकर लागलं तर कसं तर होते.
चला तर पुरण ते वाटून घेतले आणि आता द्यायची आमटीला फोडणी. तर तुमच्यासोबत शेअर करणार आहे मी आज आमटी. बघा असं झाले आणि टमाटे टाकले, सगळं काळं होऊ द्यायचं असं चांगल्या प्रकारे.
टमाटे टाकल्यानंतर थोडंसं मीठ टाकले.
तर माझा बी साधा सिंपल स्वयंपाक असते बरं का. फक्त पुरणाच्या आमटी जी काही करतात का नाही ती दुसरं काही हो की न हो, फक्त आमटी आणि पोळ्या जर छान झाल्या का नाही मग तो स्वयंपाक छान झाला आहे असं माझे मला वाटते बरं का. हे फक्त आमटी मला भात आणि आमटी आवडते. तर मी आमटीसाठी ना प्रत्येक वेळेस कांदा आणि खोबरं भाजून मिक्सर वाटं काढून घेते आणि नंतर मी आमटीला फोडणी देते. तर आता झालेली आहे आमटी आणि लगेच भजे आणि पापड्या तळून घेतल्या का नाही मग पोळ्यांना उशीर का लागेना, तर पोळ्यांचं काही नाही वाटत. आणि मी एक असं सांगते बरं का, मला माहीत नाही देवाचा नैवेद्य जरी असला तर लेकरांनी जर मागितलं तर मी लेकरांना देते बरं का खायला. तर बघा अशा प्रकारे पोळ्या झालेल्या आहेत आणि मला वाटत होतं पुरण बिघडलं काय की, पण छान झाल्या पोळ्या.
आणि जे काय आहे ते दाखवते मी. चला तर आता स्वयंपाक झाला एकदम ठेवला आहे जिथले तिथं. आणि आता थोडा छोटासा हार करायचा, भरपूर फुलं आणले तर फुलाचा भरपूर मोठा हार करणार आहेत. आपली गाडी छोटीच आहे, मोठी गाडी नाही आहे. तर
आणि सगळा स्वयंपाक केला आणि सगळ्या जिथलं तिथं ठेवला आणि नंतर लागले फुलाच्या हाराला. तर इकडं बऱ्यापैकी मुलींनी हार केलेले होते आणि चला म्हणलं आता दाराला हे ते लावावं. गाडीला छोटाच हार लागणार होता, तर आपण भरपूर फुलं आणले होते, कारण मोटरसायकलला जास्त काही मोठा हार लागत नाही, त्याच्यामुळे म्हणलं चला सगळ्या दारांना करावं होतं. तर 100 रुपयाचे 1.5 किलो फुलं आणली होती आपण आणि एवढे मोठे झाले फुलं. तर 2-3 सगळ्या देवी म्हणजे फोटोला 1-2 हार केले, नंतर दाराला केले. आणि मल्हारचं बघा चालू आहे, त्याला पंचपाळ दिसला का नाही भंडारा लावतोय आणि पूजा करायची होती. तर आता गाडीची पूजा करून घ्यायची आणि नंतर आपल्याला ना हे जे काही घट आहे का नाही तो आमच्या इकडं असं आहे की घटाचं धान्य घ्यायचं आणि मारुतीपाशी जायचं आणि मारुतीपाशी जाऊन नंतर तिथं आपलं जे काही सगळ्या देवांना थोडं थोडं आपल्या घटाचं धान्य ठेवायचं. आणि नंतर आल्यानंतर मग जे आपले म्हणजे आता मल्हार आणि मल्हारचे पप्पा गेलते तर त्यांनी तिथं धान्य ठेवून आले आणि आल्यानंतर आमच्या इकडं ना ओवाळायची एक अशी परंपरा आहे, जे कोणी धान्य घेऊन गेलेत का नाही त्यांनी घरी आल्यानंतर त्यांना ओवाळायचं आणि नंतर जेवणं करायचे. तर अशा प्रकारे आता चालू आहे आमची पूजा. तर अशी झाली आहे पूजा. आणि पुन्हा एकदा सगळ्यांना नवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि हार केले पुन्हा नंतर ना आमच्या इकडं ना आपण काय आपट्याचे पानं असतात का नाही सगळ्यांना एक एक पान द्यायचं आणि जे काही आपल्याहून मोठे आहेत का नाही तर त्यांना आपट्याचे पानं देऊन त्यांच्या पाया पडायचं. तर मुलींना पण पाया पडल्या, माझ्या पडल्या, सगळ्यांच्या आजी आजोबांच्या पाया पडल्या आणि अशा प्रकारे आमचा दसरा साजरा केला. तर बघा आता या जेवायला झाले सगळं जेवायला.
लावलेले का नाही ते तिथं ठेवून येते. तर आता झाले सगळ्यांना हे दिले, सोनं दिले या. आता इतकी भूक लागली ना, भरपूर भूक लागली, कारण दिवसभर मला आज गुरुवार असते या, उपवास होता. तर बघा मस्तपैकी स्वयंपाक झालेला आहे आता आणि आता मी सगळ्यांना जेवायला पण वाढणार आणि मी पण जेवणार, कारण मला सकाळी मी काही शाबू तेवढा खालता. आणि आता स्वयंपाक झाला म्हणलं ना भरपूर भूक लागते या. तर अशा प्रकारे झालाय बघा आपला सगळा स्वयंपाक. तर ह्या झालेल्या आहेत पोळ्या, तर सगळ्यांनाच वाढते आणि मी पण जेवायला सुरू. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.